माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 500ची बिंदी माझ्या गुलाबाईच्या भांगात. 500ची बिंदी माझ्या गुलाबाईच्या भांगात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 700चे कुंडल माझ्या गुलाबाईच्या कानात. 700चे कुंडल माझ्या गुलाबाईच्या कानात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 300चे नथ माझ्या गुलाबाईच्या नाकात. 300चे नथ माझ्या गुलाबाईच्या नाकात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 20,000चे नेकलेस माझ्या गुलाबाईच्या गळ्यात. 20,000चा नेकलेस माझ्या गुलाबाईच्या गळ्यात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 3,000चा कंबरपट्टा गुलाबाईच्या कमरेत. 3,000चा कंबरपट्टा गुलाबाईच्या कमरेत. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 25,000च्या बांगड्या माझ्या गुलाबाईच्या हातात. 25,000च्या बांगड्या माझ्या गुलाबाईच्या हातात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 5,000च्या साखळ्या माझ्या गुलाबाईच्या पायात. 5,000च्या साखळ्या माझ्या गुलाबाईच्या पायात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 2 लाखाचे पोत माझ्या गुलाबाईच्या गळ्यात. 2 लाखाची पोत माझ्या गुलाबाईच्या गळ्यात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 5,000च्या येल्या माझ्या गुलाबाईच्या दंडात. 5,000च्या येल्या माझ्या गुलाबाईच्या दंडात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 2 लाखाचा नेकलेस गुलाबाईच्या गळ्यात.
2 लाखाचा नेकलेस माझ्या गुलाबाईच्या गळ्यात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 10,000ची पैठणी माझ्या गुलाबाईच्या अंगावर. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 10,000ची पैठणी माझ्या गुलाबाईच्या अंगात. 10,000ची पैठणी माझ्या गुलाबाईच्या अंगात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. 2,000ची नथ माझ्या गुलाबाईच्या नाकात. 2,000ची नथ माझ्या गुलाबाईच्या नाकात. काळी चिमणी चिमणी बसली बाबुळवनात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात. हजाराची काचोळी माझ्या गुलाबाईच्या अंगात. हजाराची काचोळी माझ्या गुलाबाईच्या अंगात. गुलाबाई माता की जय.